नमस्कार, मी doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या व्हिडिओमधून आपण शब्दांच्या जातींवर आधारित बहुपर्यायी प्रश्नांची चर्चा करणार आहोत. खालीलपैकी कोणता शब्द नाम आहे? यापैकी हे चार पर्याय, यापैकी पुस्तक हे शब्द हा एक हे नाम आहे, कारण की ते सामान्य नाम आहे, एका वस्तूला दिलेलं नाव आहे. माझ्या या शब्दाचा प्रकार कोणता आहे? माझा हे सर्वनाम आहे, कारण ते एका नामाच्या बदल्यात म्हणजे माझ्या स्वतःच्या नावाच्या बदल्यात आपण वापरत असतो. आम्ही शाळेत जातो या वाक्यातील क्रियापद कोणतं आहे? आम्ही शाळेत जातो. तर यापैकी जातो ही जी आहे ते क्रियापद आहे, कारण ते वाक्यातील क्रिया दर्शवतं. सुंदर या शब्दाचा प्रकार कोणता आहे? तर सुंदर हे विशेषण आहे, कारण ते एखाद्या व्यक्तीची किंवा वस्तूची अधिक माहिती सांगते किंवा गुणवत्ता दर्शवते. पाणी या शब्दाचा प्रकार काय? तर पाणी हा एक नाम आहे, कारण ते एका वस्तूला किंवा एका द्रवाला दिलेलं नाव आहे. खूप या शब्दाचा प्रकार कोणता आहे? खूप हे क्रियाविशेषण आहे, ते एखाद्या क्रियापदाची तीव्रता दर्शवते. आम्ही या शब्दाचा प्रकार कोणता आहे? जसं की मी, आम्ही, तू, ती, ते हे सर्व जे आहेत ती सर्वनाम असतात, कारण की ते नावाच्या बदल्यात वापरत असतो. लाल हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? लाल हा शब्द एक नाम आहे, कारण की तो एका रंगाला दिलेलं ते एक नाव असल्यामुळे ते एक नाम आहे. मुलगा या शब्दाचा प्रकार कोणता आहे? मुलगा हे सुद्धा नाम आहे, कारण की ते एका विशिष्ट जाती प्रजातीला दिलेलं नाव आहे. आता या शब्दाचा प्रकार कोणता आहे? आता ह्या शब्दाचा प्रकार क्रियाविशेषण आहे, तो वेळ दर्शवतो, कधी करणार आहेत, ती क्रिया कधी करणार आहेत त्याची माहिती तो देत असतो. खूप गोड या वाक्यातील गोड हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर या ठिकाणी गोड हा विशेषण आहे आणि कारण तो चव दर्शवतो आहे. त्याने पुस्तक वाचले या वाक्यात त्याने हा शब्द कोणता आहे? तर त्याने हा शब्द सर्वनाम आहे, त्या व्यक्तीच्या नावाच्या ऐवजी त्याने हा शब्द आपण इथे वापरलेला दिसतोय. झाडे हिरवी आहेत या शब्दात हिरवी हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर ते एक विशेषण आहे, कारण ते झाडं या नामाबद्दलची गुणवत्ता किंवा गुण दर्शवतो आहे. माझे घर मोठे आहे यामध्ये मोठे हा शब्द कशा प्रकारचा आहे? तर मोठे हे विशेषण आहे, कारण ती घराची गुणवत्ता दाखवते, घराविषयीची अधिक माहिती सांगत आहे. पक्षी उडतो या वाक्यात उडतो हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर उडतो हे क्रियापद आहे, कारण ती त्या पक्षाच्या उडण्याची क्रिया दाखवत आहे. त्याने सुंदर फुलं आणलीत या वाक्यात सुंदर शब्द कोणता आहे, कोणत्या प्रकारचा आहे? विशेषण, सर्वनाम, क्रियापद, नाम. तर यामध्ये सुंदर हा विशेषण शब्द आहे, कारण त्या फुलाची गुणवैशिष्ट्ये ती तो शब्द सांगत आहे. खालीलपैकी कोणता शब्द क्रियाविशेषण आहे? वेगाने, झाडे, लहान शिक्षे. यात वेगाने जी हा शब्द आहे तो क्रियेशी क्रियेची अधिक माहिती सांगतोय, म्हणून ते क्रियाविशेषण आहे.
मी खेळतो या वाक्यामध्ये क्रियापद कोणते? खेळण्याची क्रिया दर्शवणारे हे वाक्य म्हणून या ठिकाणी खेळतो हे क्रियापद आहे. खालीलपैकी कोणता शब्द संबंध दर्शवणारा शब्द आहे? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे आणि हा शब्द जो आहे हा संबंध दर्शवतो, म्हणजे याच्यामुळे दोन शब्द किंवा दोन वाक्यांचा संबंध जोडला जातो, म्हणून हा या ठिकाणी आणि हा शब्द हे योग्य उत्तर बरोबर आहे. तुमचे हा कोणत्या शब्द प्रकारचा आहे? हे व्यक्तीच्या संदर्भात आपण वापरतोय त्याच्या नावाच्या ऐवजी, म्हणून हे तुमचे हे एक सर्वनाम आहे. मुलगी सुंदर गाते, सुंदर गाण्याची प्रक्रिया ही जी गा सुंदर हे गाण्याविषयी अधिक माहिती सांगते, म्हणजे विशेषणाविषयी अधिक माहिती सांगते, म्हणून क्रियाविषयी अधिक माहिती सांगते म्हणून हे क्रियाविशेषण आहे. वडील लवकर घरी आले या वाक्यामध्ये लवकर हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर हा क्रियाविशेषण आहे, कारण लवकर येण्याची जी क्रिया आहे त्याच्या घरी येण्याची जी क्रिया आहे त्याविषयी लवकर येणे ही संकल्पना त्या ठिकाणी या क्रियाविशेषणातून येते आहे. खालीलपैकी कोणता शब्द नाम आहे? यापैकी घर हा शब्द नाम आहे, कारण त्या एका रचना दिलेलं रचनेला दिलेलं नाव आहे. तो खूप वेगाने पळतो, यामध्ये वेगाने हा शब्द क्रियाविशेषण आहे, कारण की क्रियापदाची विशेष माहिती सांगत आहे. तो क्रिया कशी घडत आहे? वेगाने घडत आहे. शब्द हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? शब्द हा एक नाम नाम आहे, कारण की शब्द हा अक्षरांच्या एकत्रित अर्थपूर्ण समुच्चयाला म्हणतात. त्या संकल्पनेचे नाव असल्यामुळे शब्द हे एक नाम आहे. मी शाळेत जातो या वाक्यात मी हा शब्द कोणत्या प्रकारचा? तर सर्वनाम आहे. स्वतःच्या नावाऐवजी आपण इथे मी हा शब्द वापरलेला आहे. ती सगळ्यांना मदत करते, या ठिकाणी सगळ्यांना हा शब्द सर्वनाम आहे, कारण सगळ्यांची नावं न घेता त्या ठिकाणी त्यांना त्यांच्याऐवजी सगळ्यांना हा शब्द वापरलेला आहे. त्यानंतर आणखी काही प्रकार आहेत. केवल प्रयोगी अव्यय जे आहेत ते ओळखा या वाक्यामधून. तो नेहमी लवकर उठतो, तिने त्याला तरीही मदत केली, आम्ही अतिशय आनंदात होतो आणि ती तेथे थांबली. या ठिकाणी नेहमी, तरीही, अतिशय हे शब्द जे आहेत ते केवल प्रयोगी अव्यय आहेत आणि हे स्वतंत्रपणे वापरले जातात आणि ते त्यांच्यामध्ये वाक्यातील लिंग वचन याप्रमाणे बदल होत नाही, म्हणून यांना केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. उभयान्वयी अव्यय ज्याच्यामध्ये आणि कारण म्हणून हे जे शब्द आहेत ज्यामुळे दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडले जातात त्यांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. म्हणून या ठिकाणी म्हणून, कारण आणि हे जे शब्द आहेत हे उभयान्वयी अव्यय आहेत. त्यानंतर उद्गारवाचक जे आहेत ते या ठिकाणी अरे वा, चामारी, अहो अशा प्रकारचे उच्च अशा प्रकारचे उद्गार दर्शवणारे जे शब्द आहेत त्यांना उद्गारवाचक शब्द असे म्हणतात. अशा पद्धतीने शब्दांच्या जातीवर काही प्रातिनिधिक आपण बहुपर्यायी प्रश्नांची चर्चा केलेली आहे.